बुधवार सात मे दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले आजचे पवित्र वाचन. येशू त्यांना म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. परंतु तुम्ही मला पाहिले असताही विश्वास ठेवत नाही असे मी तुम्हाला सांगितले. पिता जे मला देतो ते सर्व माझ्याकडे येईल आणि जो माझ्याकडे येतो त्याला मी मुळीच घालवून देणार नाही. कारण मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे तर ज्याने मला पाठवले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे म्हणून स्वर्गातून उतरलो आहे. आणि ज्याने मला पाठवले त्याची इच्छा हीच आहे की त्याने जे सर्व मला दिले आहे त्यातून मी काहीही हरवू नये, तर शेवटल्या दिवशी मी ते उठवावे. माझ्या पित्याची इच्छा हीच आहे की जो कोणी पुत्राला पाहून त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. त्याला मी शेवटल्या दिवशी उठवेन. चिंतन. केवळ योहान लिखित शुभवर्तमानातच येशूने मी आहे अशी प्रकारची सात वाक्य उच्चारली आहेत. त्याद्वारे येशूने आपले आत्मप्रकटीकरण केले आहे. तो मेंढपाळ, मेंढरांचे दार, द्राक्षवेल, मार्ग, सत्य, जीवन, पुनरुत्थान व जीवन, जगाचा प्रकाश आणि जीवनाची भाकर असल्याचे सांगतो. आजच्या शुभवर्तमानात तो म्हणतो, मीच जीवनाची भाकर आहे. निकोदेमसला त्याने नवा जन्म घेण्यामागचे गुपित उलगडून दाखविले. सोमरानी स्त्रीला त्याने उकळत्या पाण्याचा झरा दाखविला. पंगू मनुष्यासाठी त्याने नवजीवनाचे दालन उघडले. मनुष्यासाठी त्याने जन्मदात्याला त्यांना खऱ्या प्रकारची प्रकाशाची वाट दाखविली. लाजरसला त्याने पुनरुज्जीवनाचा अनुभव दिला. सौलाने प्रारंभीच्या ख्रिस्तसभेत छळ सुरू केला तेव्हा डिकन फिलिप याने सोमरानातील पुष्कळ रोगी, पंगू आणि भूतग्रस्त लोकांना बरे केले. ही सगळी शक्ती त्याला प्रभू येशूकडून मिळाली. मी जीवनाची भाकर आहे असे म्हणणारा येशू आज साक्रामेंतामध्ये हजर आहे.
त्याच्या ठाई सर्व प्रकारचे सामर्थ्य आहे. चांगले जीवन जगासाठी मला कोठून शक्ती प्राप्त होते? येशू माझ्या जीवनाची भाकर बनलेला आहे का?